नमस्कार, कसे आहात सर्वजण? आज आपण आसनांचा राजा म्हणून ओळखले जाणारे सुर्य नमस्कार करणार आहोत, पण ते आपण आज खुर्चीवरती बसून करणार आहोत. काही जणांना खाली बसता येत नाही किंवा गुडघ्यांच्यामुळे पटकन आसनांची स्थिती घेता येत नाही, अवघड जातं आसनांची स्थिती घेण्यासाठी. त्यामुळे आज आपण खुर्चीवर बसून सुर्य नमस्कार कसे करता येतील हे बघणार आहोत. आपल्याला खुर्ची अशी घ्यायची आहे ज्याला आर्म रेस्ट नसावे, ज्याच्यावर आपण हात ठेवून बसतो अशी खुर्ची घ्यायची नाहीये, ज्याला आर्म रेस्ट नसतील अशी खुर्ची घ्यायची आहे. आणि ती शक्यतो तुम्ही योगा मॅटवरतीच ठेवा, जेणेकरून खुर्ची घसरणार नाही आणि आपल्याला कोणतीही दुखापत होणार नाही. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा सेशन जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट्स करा. सुरुवात करूया खुर्चीवर बसून सुर्य नमस्कार. आपली चेअर योगा मॅटच्या कोणत्याही एका टोकाला ठेवा आणि त्याच्यावरती ताट बसा. पायाचे पंजे आपले योगा मॅटला लागलेले राहतील, दोन्ही पायांमध्ये आपल्या खांद्याने एवढं अंतर असेल. पाठीचा मणका ताट ठेवा आणि सरळ समोर बघा. दोन्ही हात खुर्चीच्या बाजूला, श्वास आत, दोन्ही हात वरती आकाशाच्या दिशेने, श्वास बाहेर, दोन्ही हात खाली सरळ छातीच्या समोर प्रणामासनमध्ये. श्वास घेत राहा. हाताची बोटे खुली आणि हात आपले छातीच्या मध्ये. आता पहिल्यांदा हात सरळ समोर करायचे आहेत आणि श्वास आत, हात वरती, हस्त उत्तानासनमध्ये आणि वरती बघा. हात शक्य तेवढे कानालगतच राहतील, हातामध्ये जास्त अंतर घेऊ नका. श्वास घेत राहा. श्वास आत सरळ व्हा. श्वास बाहेर सोडत असताना कमरेतून खाली झुका आणि आपले हात योगा दोन्ही पायांच्या बाजूला योगा मॅटवरती ठेवा. डोकं रिलॅक्स सोडा. श्वास बाहेर, हस्तपादासन. जर तुमचे हात खाली योगा मॅट पर्यंत पोहोचत नसतील तर तुम्ही आपल्या शिन बोनला अँकलच्या तिथे पकडू शकता किंवा आपल्या काफ मसल्सला सुद्धा पकडू शकता. श्वास आत सरळ. आता अश्वसंचालनासाठी आपल्याला उभं राहायचं आहे आणि आपण जिथे बसतो तिथे बाजूला आपल्या दोन्ही हातांनी पकडा, दोन्ही पाय शक्य तेवढे खुर्चीच्या जवळ. श्वास आत, उजवा पाय मागे, शक्य तेवढा मागे न्या आणि डावा पाय गुडघ्यातून फोल्ड करा. सरळ समोर बघा. श्वास आत, अश्वसंचालनासन. श्वास घेत राहा, चेहऱ्यावर स्मितहास्य.
आपला गुडघा शक्य तेवढा सरळ टाचेच्या वरतीच ठेवा, जास्त पुढेही नेऊ नका आणि मागे पण नाही, सरळ शक्य तेवढा ठेवा. श्वास बाहेर, डावा पाय मागे, चतुरंग दंडासन. शरीर सरळ एका लाईन मध्ये, सरळ समोर बघा, श्वास घेत राहा. आता दोन्ही पाय चेअरच्या जवळ आणा, पाठीचा मणका ताठ आणि सरळ चेअरकडे बघत राहा. अष्टांग नमस्कार, पाठीचा मणका ताठ. भुजंगासनसाठी श्वास आत, आपली नाभी जमिनीच्या दिशेने खेचा आणि वरती बघा, भुजंगासन. श्वास घेत राहा. आपले खांदे शक्य तेवढे कानाच्या बाजूला ठेवा, कानाच्या जवळ ठेवू नका. एक श्वास आत सरळ आणि श्वास बाहेर, अधोमुख श्वानासन. पाय लांब करा आणि आपले दोन्ही हात सीटवरती ठेवा, चेअरच्या सीटवरती. हाताची बोटे पूर्णतः खुली आणि आपली छाती दोन्ही पायांच्या दिशेने खेचा. श्वास बाहेर, अधोमुख श्वानासन. श्वास घेत राहा. आता ज्याप्रमाणे आपण खाली आलो होतो त्याप्रमाणे वरती जाणार आहोत. म्हणजे काय, जो पाय मागे घेतला होता तोच पाय पुढे घ्यायचा आहे. आपण उजवा पाय मागे घेतला होता तर उजवा पाय पुढे, उजवा पाय गुडघ्यातून थोडासा वाकवा आणि सरळ समोर बघा, डावा पाय सरळ राहील. अश्वसंचालनासन. श्वास आत. हस्तपादासनसाठी आधी सरळ उभे राहा आणि चेअरवरती बसा. दोन्ही हात आपले पायांच्या बाजूला, डोकं रिलॅक्स. श्वास बाहेर, हस्तपादासन. श्वास घेत राहा.
सावकाश वरती श्वास आत, हस्त उत्तानासन. वरती बघा, श्वास घेत राहा. जर तुम्हाला हात वरती करण्यासाठी त्रास होत असेल तर तुम्ही दोन्ही हात कमरेवरती ठेवून वरती बघू शकता, जसं तुम्हाला आरामदायी वाटेल त्याप्रमाणे. श्वास घेत राहा. श्वास बाहेर, प्रणामासन आणि रिलॅक्स, विश्रांती. याप्रमाणे श्वास कधी घ्यायचा कधी सोडायचा हे मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे आणि आसनांची स्थिती कोणत्या वेळी काय असेल हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि हे आपण उजव्या पायाने केलेलं आहे, म्हणजे एका बाजूने. आता आपण डाव्या बाजूने पण पूर्ण करूया, म्हणजे आपला एक पूर्ण सेट होईल. आणि यावेळेस मी फक्त श्वास कधी आत घ्यायचा आणि कधी बाहेर सोडायचा एवढं सांगेन आणि आसनांची नावे सांगेन. तर सुरू करूया. ताट बसा, दोन्ही हात चेअरच्या बाजूला, दृष्टी समोर. श्वास आत, हात वरती, श्वास बाहेर, प्रणामासन. श्वास आत, हस्त उत्तानासन. श्वास बाहेर, हस्तपादासन. आता अश्वसंचालनासाठी पहिल्यांदा सरळ बसा आणि नंतर उठून उभे राहा. दोन्ही हात आपल्या चेअरच्या बाजूवरती, दोन्ही पाय शक्य तेवढे चेअरच्या जवळ. आता आपण डावा पाय मागे घेणार आहोत. श्वास आत, अश्वसंचालनासन. सरळ समोर बघा, श्वास घेत राहा. श्वास बाहेर, चतुरंग दंडासन. आता पाय थोडेसे चेअरच्या जवळ आणा. दोन्ही हात आपले सीटवरती, चेअरच्या हाताची बोटे खुली, पाठीचा मणका ताट आणि सरळ चेअरच्या सीटकडे बघत राहा. अष्टांग नमस्कार. श्वास आत, भुजंगासन. वरती बघा आणि नाभी योगा मॅटच्या दिशेने. श्वास बाहेर, अधोमुख श्वानासन.
जो पाय मागे घेतला होता तोच पाय पुढे.
श्वास आत, अश्वसंचालनासन. श्वास बाहेर, हस्तपादासन. श्वास आत, हस्त उत्तानासन. श्वास बाहेर, प्रणामासन. आणि विश्रांती, रिलॅक्स. याप्रमाणे तुम्ही खुर्चीवरती बसून सुद्धा सुर्य नमस्कार करू शकता. जरी तुम्ही खुर्चीवरती बसून सुर्य नमस्कार केले तरी सूर्यनमस्काराचे फायदे तुम्हाला तेवढेच भेटणार आहेत. त्यामुळे असं समजू नका की मी खुर्चीवर बसून केले म्हणून मला त्याचे जास्त फायदे भेटणार नाहीयेत, तर सूर्यनमस्काराचे फायदे तुम्हाला त्याचप्रमाणे भेटणार आहेत. याच्यानंतर तुम्ही प्राणायाम करा किंवा शवासनमध्ये 5 ते 10 मिनिट थांबू शकता. नक्की प्राणायाम किंवा शवासन करा. आणि आजचा सेशन कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया पुढच्या सेशनमध्ये, तोपर्यंत नमस्ते.